ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा सोलापूर शहरातील असंघटित कामगाराच्या स्वप्नामध्ये वन बी एच केचा बदला देण्याचा निर्णय सिटूने घेतला होता गेले तेरा चौदा वर्ष मी संघर्ष करतो आहे रस्त्यावरची लढाई लढतो आहे मुख्यमंत्री पंतप्रधानापर्यंत आम्ही शिष्टमंडळ नेतो आहे उपोषण करतो आहे सत्याग्रह करतो आहे तुरुंगवासी आम्ही भोगलो याच्यामध्ये तरीसुद्धा रेनगरमधल्या सभासदांना घरं मिळण्यासंबंधी अनेक अडचणी आले अनेक मंत्री अनेक लोकप्रतिनिधी या खामामध्ये अडथळे निर्माण केले याला जाते रूप देण्याचा प्रयत्न झाला परंतु असंघटित कामगार याला जात माहीत नसतं धर्म माहीत नसतं काही माहीत नसतं तो फक्त श्रम करणारा कामगार असतो त्याच्यामध्ये सगळे भाषिक हिंदू आहेत मुस्लिम आहेत दलित आहेत ख्रिश्चन आहेत आदिवासी आहेत सगळ्या जातीच्या तीस हजार घराचं श्रमिकांचं स्वप्न आज साकार होणार आहे फक्त पाच लाख पाच हजारामध्ये आम्ही यांना बंगला देतो श्रमिकांनी आम्हाला घर मागितला मी त्यांना बंगला देत आहे त्या ठिकाणी पाणी वीज रस्ते ड्रेनेज अंगणवाडी प्राथमिक शाळा भाजी मार्केट मैदान वाचनालय सांस्कृतिक भवन असं सुसज्ज भारताच्या नकाशावर श्रमिकाची वस्ती श्रमिकाचं शहर बसवण्याचा आम्ही तास घेतला त्यांचे आय एस अधिकारी त्यांचे अधिकारी इतकंच नव्हे पट्टेवाल्यापासून सगळ्यांनी मनाने याला सहकार्य केलं मदत केली म्हणून आज तीस हजार घर जवळजवळ साडे अठराशे कोटी रुपयाचा प्रकल्प पूर्ण होत आहे त्यातला पहिला टप्पा भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींचे असते एकोणीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता हस्तांतर कार्यक्रम होणार आहे सोलापूर शहर हे मार्शल्लाचं शहर आहे हुतात्म्याचं शहर आहे हे श्रमिकाचं शहर आहे म्हणून सर्व सोलापूरच्या जनतेला मग श्रमिक असतील शेतकरी असते मध्यमवर्गीय असतील छोटे कारखानदार असतील छोटे व्यावसायिक असतील या सगळ्याला मी जाहीर आमंत्रण देत आहे एकोणीस जानेवारीला सकाळी नऊ वाजेपर्यंत लाखो संख्येने आपण हजर हजर राहूया ऐतिहासिक सोहळा आपण पार पाडूया आणि भविष्याकरता जी रोजी रोटीची लढाई आहे ती लढाई तीव्र करूया अशा पद्धतीचं आव्हान मी सगळ्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातल्या श्रमिकांना शेतकऱ्यांना करतात